खेळ गेले.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. Welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर ब्लॉग आजकाल जरा गॅप होत आहे थोडी, तर ते थोडं काही कारणामुळे असो. कोणी आपल्या ब्लॉगवर नवीन असाल तर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा आणि जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. माझे सकाळचे कामं जे आहे ते सगळे झालेले आहे. आजकाल ना काय होते, गरमी खूप होत आहे ना, त्याच्यामुळे मी आंघोळ वगैरे करून स्वयंपाक करत नाही आहे. त्याच्यामुळे मला व्लॉगमध्ये यायला थोडंसं हे वाटत आहे, म्हणून मी व्लॉग सकाळपासून स्टार्ट नाही करत आहे. आणि थोडंसं आवरसुवर पण चालू होतं, कारण की एवढ्या दिवसानंतर म्हणजे नुसतं फिरणं फिरणंच चालू होतं ना, त्याच्यामुळे थोडंसं आवरसुवर पण चालू होतं आणि होते थोडे काही छोटे मोठे काम, तर म्हणून आज केलेला आहे स्वयंपाकात फुलकोबीची भाजी, वरण भात, पोळी. आणि आज मी वर्धेला जाऊ शकते, कारण की मला थोडं स्किन इन्फेक्शन झालेलं आहे. बघा, बघू शकता तुम्ही, थोडंसं झालेलं आहे. म्हणजे खूप दिवस झाले, म्हणजे जवळपास आमची म्हणजे छकुलीच्या लग्नाच्या खूप आधीपासून, तेव्हापासून इन्फेक्शन थोडं झालेलं आहे. तर आता ते जास्त वाढलं आणि असं काही खाण्यापिण्यात आलं ना, बेसन झालं, पुन्हा वांग्याची भाजी असं खाण्यात आलं की आणखी जास्त ते वाढते. म्हणून मग आता मी त्या दिवशी काय खाल्लं, पाटोडीची भाजी केली होती. पाटोडीची भाजी केली तेव्हापासून हे थोडंसं असं वाढलेलं आहे. म्हणून मग आता मला त्याच्यासाठी सुद्धा जायचं आहे आणि ब्लाऊजचं मला थोडंसं सामान घ्यायचं आहे, तर ते सुद्धा. तर ब्लाऊज शिवणं मी स्टार्ट केलं, पण अगदी थोडं थोडं, एकदम जास्त नाही, थोडं थोडं शिवायचं, कारण मला काही करमत नाही त्याच्यामुळे. तर पट्टा लावायचा मानेला आणि बस शिवायचं, तर असं आहे. चला मग भेटते तुम्हाला नंतर.
हे आले जेवण करायसाठी. आम्ही जेवण वगैरे केलं आणि थोडा वेळ बसूनच होतो. तर माझे काका काकू वगैरे सगळेजण आले, म्हणजे काकांची पूर्ण फॅमिली, वंदू काकू, पुन्हा सागर, सगळेजण आले बोरगावला जाण्यासाठी. कारण यांना म्हणजे अशीच इच्छा झाली सगळ्यांची की बोरगावला जायचं म्हणून. मोठे मोठे बाबा पण येणार होते, पण काही कारणामुळे त्यांना म्हणजे कामं आले, त्याच्यामुळे ते काही येऊ शकले नाही दोघंजणं. आणि मग हे सगळेजणं आले आणि मला पण ते चल चल करत होते. तसं आम्हाला आज जायचंच होतं, पण मग हे म्हणत होते की आपलं मी मग आता हे आलेच आहे, यांच्यासोबत जाणं होते तुझं आणि चालली जावं म्हणून.
तर त्यांना पण मी म्हणत होती तुम्ही पण चला चला म्हणून, पण ते नाही येऊ शकले त्यांच्या ड्युटीमुळे. तर यांच्यासाठी मग मी निंबू पाणी वगैरे केलं. सर्वात आधी चहा करते म्हटलं, पण चहा काही बनवू शकला नाही, कारण तेच मग सगळेजण म्हणत होते की निंबू पाणी कर बा म्हणून. मग निंबू पाणी केलं आणि त्याच्यानंतर मग तयारी केली शानूची. शानूला घेऊन जा म्हटलं, आम्ही पाठीमागून गाडी नेते म्हटलं, पण ते पण नाही. माझे भाऊ म्हणे तू म्हणे गाडीने जाण्यापेक्षा आम्ही जातो गाडीने आणि तू गाडीमध्ये बसून जा म्हणे. तर म्हटलं चला तसंही ठीक आहे.
येतो मग आम्ही. आ जमलंच नाही.
चला की शुक्रवार आहे ना, चला ना, शुक्रवार आहे ना, शुक्रवार आहे, चला ना.
शुक्रवार देवळीचा,
फोनच नाही आला, फोनच नाही आला.
हा
ये जा काही जा म्हणून.
शुक्रवार देवळीचा.
आम्ही सांगू
फोन कोणाचाच नाही आला, सगळे आपापल्या इच्छेने चालले. हो ना.
या या ना मग फोन करतो मी तुम्हाला.
हो या, आम्ही फोन करतो. मी आणला का नाही आणलं
भाजी शिजल्यावर फोन करा. कायची जमन ना, कायची जमन ना,
या. हो व्हिडिओ टाकशील तर हे असंच राहतं.
हो कायची जमन ना. टावेल देऊ का? टावेल देऊ, टावेल देऊ का रे? टावेल घे ना.
अरे ट्यूब घेतला का अक्षर?
चला
यायचीच गाडी पुढं जाते, आपल्याला धक्का मार म्हणे.
निक्या निक्या जाऊ दे.
चला येतो. हा
हे सोन्याचं सोन्याचं फोन
शानू
शानू पप्पाला बाय तर कर.
बाय कर. येऊ नका म्हणा, येऊ की नका म्हणा, येऊ की नका म्हणा.
नाही रे नाही रे.
या मग, या मग, या म्हण,
ताई या म्हणा, या
अहो
या
म्हणा,
हे काहून वापस आले?
खेळ घ्यायला
म्हणणं त्याला येऊ की नका म्हणा.
या या म्हणतो. हो या, कोण नाही म्हणू, मी म्हणतो या म्हणून.
हो या.
जसं आपण पोळतोडीला चाललो बरोबर. दवाखाना आहे ना,
दवाखाना पॉश आहे एकदम.
आपला कळमचा थर्ड क्लास दवाखाना आहे.
पॉश आहे, चांगला आहे.
हा पॉश आहे अंदरून.
हो हो
मेंटेनही तसाच ठेवते ना, मेंटेन पण तसाच ठेवते.
हा हो चांगला आहे.
चला मी जाणार होती पाठीमागून गाडीने जाणार होती, मार्केटमधलं माझं काम होतं ते करणार होती, पण माझे भाऊ बिचारे त्यांना असं वाटत होतं की माझी बहीण एकदम हवेत वाराधुनीत सापडली नाही पाहिजे बा, म्हणून <laughs> जबरदस्तीने गाडीत बसवलं मला.
सोबत आली सोबत आली
एवढे काळजी करते माझी भाऊ. तर यांचं अवस्कर फॅमिलींचं नाही का get together आहे. काही फॅमिली काही कारणास्तव आली नाही, पण काही जे आलेले आहे त्यांचं get together आहे. आ
त्या ड्रेसवर उशी पण मॅच झाली.
हो का ग? अगं बाई, उशी मॅच झाली बाबा. माझ्या लग्नापासून हे एवढे सगळेजण गेलेले नाही आहे, म्हणजे बोरगावला गेले नाही आहे. माझ्या लग्नाच्या वेळी आले होते बस तेवढेच, नाहीतर मग असे म्हणजे एका एकाने असे जात येत राहते, पण असं म्हणजे सगळेजण एका वेळीच जाणं आणि मस्त
लय छान आहे बॅग तुझी. बाबू
माझी नाही होय,
मज्जा करणं ते नव्हतं.
गाणे बंद कर.
विजू काकूची आहे.
अच्छा.
आलो मग आता आम्ही घरी.
विजू काकूची आहे.
बोल ना. आलो ना मग आम्ही आता घरी.
विजू काकूनी मागितलं.
आलो ना मग आता आम्ही घरी. आता पाहू ना मग आईची रिॲक्शन.
हे कोणाचं? हे हिची होईन आपली शानूची होय ना?
नाही याच्याच कस्टमरची असं.
नाही होय का? हे कायची होय?
नमस्कार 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 जी,
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार जी बंधू भैया जी. बापा आनंद.
या मुलाचं पोरगं मोठी झाली.
आई पिल्लूला नेहमीच भेटते ना, जाऊ पहिल्यांदा आली ना. पिल्लूला नेहमीच भेटते म्हणलं, जाऊ पहिल्यांदा आली म्हणलं,
अरे बापरे,
जाऊ पहिल्यांदा आली.
लहान गाडीत पाय नाही मावत या मुलाचा मनात घे ना.
मग जावाईले घे ना जवळ. आली का मा, आली का मा.
आली का आली का मा, चाल मा,
आम्ही काही लहान नाही आहे, मोठ्या मोठ्या झाला.
चाल मा पिल्लू चाल.
हे बा, लहान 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 पिल्लू म्हणा लागते.
कुठे गेली ते? तिचा लाड नाही केला, तिचा लाड नाही केला.
आम्ही काही पिल्लू नाही म्हणत. ते अरे ते तू तर आल्याबरोबर भोगती बाबा बाबा.
ए ये ना, लाड करून घे ना, लाड करून घे ना.
ते काही जमतच नाही.
येते माहिती, लाड करून घ्यायला आली आई, ते लाड करून घ्यायसाठी आली. घे तिचा लाड करून घे चांगला.
आपण पाच जण.
लाड करल म्हणून चमकीची साडी घालून आली ती.
हो का?
ते लाड लाड करून घे. घे आली का मग?
चमकीची लाड साडी का बरं?
चमकीची साडी घालून आली काय, पण त्या गाडीने सारा अवतार बदलून.
जाऊ दे, लाड कर ना, लाड.
आली का मा, लय दिवसांनी आली हो बाई. बस बस मा, चहा बिया पे शांत.
झोप म्हणा नाही तर.
झोप मग, मग झोप लागेल.
नाही नाही नाही, माझा केला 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 माझा केला.
तिचा केला केला तिचा केला. हा, आणि ह्या बाबूचा, ह्या बाबूचा कर.
याचा याचा याचा
बाबू, तुला लय दिवसाचा वेळ भेटला रे तुला. आज कसा का वेळ भेटला?
काढा लागला.
आणि तुझ्या देराचा ग करून घे.
काढा लागला का? चक्री महाराज, आज लय दिवसांनी मुक्कामाला आली बाई तुम्ही. आ?
पाहिजे काका पाणी थुकून दे.
कसं काय?
भाऊ कुठे आहे? भाऊ बंधू, बंधू कुठे आहे?
हा?
बंधू
ते गेले आंबे आणाले.
बंधू.
कोंबडा म्हणलं आंबे नाही इथं.
अहो ते दाखवशील ना.
कोंबडं कुठे आहे? कोंबडं खाता?
दे पाणी.
ए बंधू काकूला माहित होतं वाटते म्हणून जवायला या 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 करत होती.
खा.
नाही नाही, तसं नाही बा. नाही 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 नाही, त्याचं काय नावच नाही घेत, आम्हाला जमत नाही ते, आमच्या घरी नाही
कोंबड्याचं
आम्हाला जमत नाही ते.
जमत.
6 महिना आहे.
नाही नाही, 6 महिना नाही, आपण आपल्याला जमत नाही आपल्या घरी ते.
हो का?
नाही नाही, ते तुम्ही नाही नाही नाही.
बापरे किती लाड करता तुम्ही बापा बापा. लाड पावल्या नाही जाऊन राहिले यायचे.
हे घे, हे घे. संपली मी.
आई माझा पण लाड करून घे थोडासा.
हो, दे दे इकडे.
एवढी चांगली आहे तू.
माय बाई.
लाड करायले.
किती नालायक आहे रे तू, किती नालायक आहे रे तू.
चपटे.
एवढे भावातून दोनच बहिणी आहे ना, असं म्हणतो तू.
हो ना.
रे एवढी लग्न बंद लग्नात एकच नंबर दिसे ना.
तू येत ना तिला आला आंब्याचा रस आले.
मग काकू थांब थांब थांब, ते काहीतरी म्हणत आहे.
दोनच बहिणी आहे.
हो का म्हणलं का काकू? काकू थांब.
हो, मी असं म्हणत होती, ते म्हणते ना एवढी चांगली आहे का बंद्या वराडातून एक नंबर पोरगी दिसे. तिचे केस ते तिची तयारी.
मग भलाई भलाई ते केस लागन तर नकली असन.
मग नाही नाही नाही, तर कोणी म्हणणार नाही नकली होय म्हणून. मी तू ओरिजिनल समजली.
हो ना.
पण मी किती वेळा तुला फोन केला का बाई ते तेल मला दे, मला दे, पण तू दिलंच नाही ते.
एवढी चांग एवढे.
हा, नातीले सुद्धा मागितलं का बाई, त्याने नावच नाही सांगितलं. हे आपलं वाढतच नाही ना.
वाढत नाही हा.
हो, आता आली ना तर आता नक्कीच तेल घेऊन जाईल मी.
नक्कीच घेऊन जातो ते.
हो, आता तेलच घेऊन जातो.
बर, बाकीचे बंधू आले, यायचं लाड करून घे. असं असं हे नाही करायचा, दुजा भाव, दुजा भाव नाही
सगळ्याला का? ते लोक राहिले का?
अरे पण घरात तर
करायचा.
त्याला पण फोन लावला.
येऊ दे, बाहेर कसा करन?
त्यांना करतो तुझ्या भाऊ. दादू आला का रे?
आई ते लाडच नाही करू देत, लाड नाही करू देत तो पाहिजे तुला काय करते.
या जानूच्या या.
आला का मा? लय दिवसाचा आला रे.
बारीक झाली
लय दिवसाचा आला मा तू.
जानूची बारीक झाली का?
हो, मा पोरीचं टेन्शन नाही आता म्हणे मा पोरी.
कायचं टेन्शन?
नाही ना.
हा वहिनी.
शिकायला चालली ना आता, टेन्शन नाही ना. का?
नाही,
यायचं लाड करून घे.
काय झाली नारायणजी?
त्याचा लाड मी रोजच करतो.
बारीक झाली, बारीक झाली, बारीक झाली जानूची.
हो. टेन्शन नाही लागतं म्हणे बापू.
मग मी म्हणलं जो मेन माणूस, हा माणूस असा आहे का लाड नाही करू देत कोणाला.
कुठं चालली? हात नाही लावला कुठे हा?
मग आईचा याच्यापर्यंत हातच नाही पुरत.
ताण लागली होती का मा पिल्लू तुले?
अरे पाणी तर पिऊ द्या, आंघोळी टाकून दे. पाणी पिऊ द्या, थंड पाणी आहे.
लय हिडवली आता.
आई हातच नाही पुरला पण त्याच्या गालापर्यंत ते.
त्याला पुरुष काय त्याला पुरते पुरते पुरते.
मग एवढा एवढा.
आला का मा पिल्लू तू? थोडासा दाखव रे.
तर मार्केटमधून आली मी आता आणि इकडे सूर्या यांचा स्वयंपाक, मस्त गप्पा गोष्टी सुरू आहे आणि स्वयंपाक सुद्धा सुरू आहे. कमरेला बेल्ट लावू लावू.
ए याच्यात बघ ग बाई, याच्यात बघ बरं.
का ग? हो, आम्हाला कसं याच्यात बघावं लागते, नाही तर मग वळ्या मळ्या चालल्या जाते, कारण आता कसं वयामानानुसार दिसत नाही डोळ्यानं.
नाही नाही ग, तसं नाही
चष्मा लावून नाही तुझा
हा, चष्मा घरी विसरली.
ग. हो, हे बघ असं
चष्मा कुठे गेला?
हो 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 हो.
दिसलं, हे दिसलं ना.
आंब्याचं कमळाचं फुलच झालं.
किती मस्त झालं बघ, मस्त
का हो?
काय बोलायचं काम हे.
फुल किती छान आहे, मस्त.
चष्मा लावून पाहिजे अळे.
हे का म्हणते ते, ते कायचं म्हणते चाफ्याचं.
चा.
त्यात असं कायचं फुल राहते ते?
कमळाचं.
नाही, हे कर्दईचं फुल.
कर्दळीचं फूल.
कर्दईचं फुल.
हो बाई.
थांबा, तसंच थांबा, तसंच थांबा.
ते आता का बनवत? आता त्याला का लावत आहे? हे काय चोच?
कळी, कळी.
कळी आहे का? कळी पण कर्दळीची कळी आणि फूल.
कर्दळीची कळी.
<laughs> आणि ते फूल. बापा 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 बापा.
पाय ना, कर्दळीचं फुल.
हे बाय, हे एक ब्लॉगर.
हे जिलेबी आणली.
जिलेबी आणली.
हे जिलेबी.
हे बघा, अरे बापरे, जोरदार स्वयंपाकाचं हे सुरू आहे मेनू. इकडे मटर पनीर, मटर पनीर आहे. मटर कुठे गेले? पनीरच आहे. हा, इकडे आहे मटर आणि हा मसाला. मास्टर शेफ आहे आजच्या वंदूबाई. हे डान्स करताय जी.
मस्त नाचते ती.
चल कर डान्स अंदर डिस्को.
डान्स कर मग.
हो रे, राहते का रे पाच चांगलं?
नाही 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 नाही, घे नाच नाच बरं.
मी खाल्लं ना.
आम्हा आपण झोपू दे ना, आराम करू दे ना.
खाल्ल्यावर तू अशी म्हणताय.
नाही रे, चांगलं राहते का उद्यापर्यंत?
नाही नाही नाही, खाऊन घे आता.
हे फ्रीजर ठेव.
हे नाही चांगलं नाही राहत ते.
हे घे, एवढी जागा आहे.
घे नाच.
आता उद्यापर्यंत चांगली
घे नाच.
अगं तू चांगला झोपणार काहून तसा झोपतो रे? एवढी पाहिजे
इकडे तू.
घे नाच.
पोरगी एवढी चांगली नाचून राहिली तर.
नाच. नाच.
अबे.
लाव रे गाणे, लाव रे तुझ्या ह्याच्यात.
नेट खतम झालाय बाय, 4G दाखवत आहे.
नाही म्हणता म्हणता माझासुद्धा मस्त मुक्काम झाला यांच्यासोबत. आणि दुसऱ्या दिवशी हे सायंकाळची वेळ आहे, म्हणजे 4 वाजताची. आम्ही सगळेजणं जेवलो दुपारी आणि लेटलो. त्याच्यानंतर उठल्यानंतर मग सगळ्यांची इच्छा झाली की आईस्क्रीम खायचं म्हणून. तर आईस्क्रीम पहिले 2 बॉक्स आणले होते, बटरस्कॉच आणि एक याचं कशाचं होतं, राजवाडी. तर ते आणलं होतं, ते फ्लेवर आणले होते, तर ते झाले. त्याच्यानंतर <laughs> पुन्हा इच्छा होत होती आईस्क्रीम खायची. त्याच्यानंतर पुन्हा हा दुसऱ्यांदा मी आईस्क्रीम कट करत आहे सगळ्यांसाठी. आईस्क्रीम वगैरे खाऊन झाल्याच्यानंतर मग ना आमच्या इतक्या मस्त्या सुरू झाल्या, बापरे. डोक्यात शॅम्पू काय टाकणं, पाणी काय खेळणं. पाणी तर आम्ही एवढं खेळलो की मला डबल आंघोळच करावी लागली. ते काय झालं ते डिटेलमध्ये तुम्हाला नंतर सांगेन. आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी जायसाठी तयारी केली.
आम्हाला या मग. तो कुठं बसते? आणि तुम्ही दोघं गाडीला आणि तिथून मग तिथून रे तिथून ह्या गाडीत कसं?
गाडी.
चला.
येतो मग वहिनी, जा मग, जा तुम्ही.
हा बरोबर आहे. ए, मामीले घे रे, मामीले घे. Bye bye.
पण
चला.
चला या.
चला मग, या मग.
या मग, या मग, आपल्याच मागं येते. चला.
आपल्याच मागे येते.
हो.
चला निघालो आम्ही.
झाली तरी.
तर मस्त्या केल्या आम्ही.
हो ना, मस्ती करत असे काही व्हिडिओ नाही घेतला.
नाहीच का?
तुम्ही दोघी मोबाईल पकडा आणि मी डबा पकडतो. हं? चला हो तुम्ही.
निघालो आम्ही आता इथून
हं.
डबल आंघोळ करून.
हं.
आमचा सागर भाऊचा एक इंटर होतेस, पण प्रत्येक वेळेस
हं.
लवकर.
शूट नाही करत, कारण त्यावेळेस आम्हाला आठवतच नाही, कारण आमचे हसू हसू पोटत जाते ना,
हं.
त्याच्यामुळे मोबाईलची आठवण नाही की व्हिडिओ करत आहे बा. यार पाऊस लागला यार. नाही थोडासाच आहे म्हणा, थोडेच दूर आहे.
थोडासा खायचा टू व्हीलरवर वालाच करते पण.
मोठा थेंबाचा आहे,
हे काय समोरही पाऊस आहे ना.
मोठ्या थेंबाचा आहे.
आपल्या इथे शिरा झाला म्हणजे.
केव्हा
हा अक्षू हे काय रे, हे काय
का होय रे ते?
हं? ऍडजस्ट कर, ऍडजस्ट करणे.
सीटा ऍडजस्ट करून, हे ऍडजस्ट करून नेत आहे.
हं. हं.
बरं झालं इथे ट्रॅफिक पोलीस वगैरे नाही तर
हो ना,
काऊन शेगाव जाणार होते ना?
चाललो ना.
कॅन्सल केलं शेगाव.
ते काकाले जमत नाही ना.
काका नाही म्हणे ना. आता काकाला आपल्याला किडनॅप करून न्यायचं आहे पुढच्या वेळेस.
हे बाय, हे बाय, हे बाय, हे बाय. हो हो, कर. हे कर.
हा, मी माझ्या काकूंना इथे वर घेऊन आली हे फुलं दाखवायसाठी. मस्त इथे फोटोशूट सुरू आहे आमचा.
ऐ, आणि तू करूनच नाही राहिली.
फोटो काढू?
काढ ना.
हा. हा. डोळे न <laughs> मस्त वाटते ना. मी वर येते ह्या टायमाला, व्हिडिओ करत असतो मग इथे येऊन. पण आता फुलं खाल्ले बंदरांनी, खूप सारे, खूप सारे बंदरांनी फुलं खाल्ले. हे फांत्या वगैरे तोडल्या इच्छा नाही तर इथं फांत्या होत्या मस्त. हे काय इच्छा फांत्या तोडल्या, हे खाली पडून आहे. बंदरे येते मस्त फुलं खाऊन जाते. टाटा टाटा टाटा. <laughs>
टाटा, बाय बाय. धन्यवाद मला ओलं केल्याबद्दल. Bye bye.
Bye bye.
फुलं घेऊन जाता. चल शानू, येतो बाई.
हो, फुलं घेऊन जा,
शानू येतो, हे घे.
नाही.
नाही नेऊ.
घेऊन जा, घेऊन जा.
बरं बरं, ठीक.
फक्त बंदर पाशील, बंदरांना आवडते ना ते फुलं.
हो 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 हो.
आजी, थांब थांब थांब, दाखव एक.
Bye bye. तर तिकडून आल्यानंतर सगळ्यांना, तिकडून आम्ही आलो आणि तिकडून आल्यानंतर सगळ्यांना चहा वगैरे केला, थांबले ते थोडा वेळ. आणि तुम्ही बघितलं आम्ही वर जाऊन मस्त फोटोज वगैरे काढले आणि माझ्या इंस्टाग्रामच्या रील्ससुद्धा टाकल्या, कारण काल मला टाकायला नाही मिळाला, कारण तिकडे कसं नेटवर्क कमी आहे त्याच्यामुळे. तर म्हणून मग मी हातोहात 2-3 रील्स करून घेतल्या आणि मग हे सगळे गेले गावाला, म्हणजे घरी त्यांच्या गेले. आणि मग मी थोडे चहा पाण्याचे भांडे होते ते घासून घेतले आणि जेवण करायला घेतलं. आणि दूध ना कालचं आमचं दूध कालचं रात्री घेतलेलं दूध ते काही तापवलेलं नव्हतं, तर ते नासलं होतं. तर म्हणून मग मी त्याचं थोडं पनीर वेगळं करून घेतलं आणि त्याची मी पनीर भुर्जी केली. तर मला डाळभाजी होती, आईनी डबा दिला होता सोबत माझ्या, तर डाळभाजी होती. डाळभाजी मला काही आवडत नाही म्हणून पनीर भुर्जी केली होती मी आज. तर पनीर भुर्जी केली आणि जेवण केलं, भांडी वगैरे घासघूस केले आणि आता जाते म्हटलं बाहेर फिरायसाठी, कारण मस्त अशी हवा सुटलेली आहे. त्याच्यासाठी फिरायसाठी काही कारण नाही लागत. माझं एकच कारण, वेट कमी झालं पाहिजे म्हणून, किंवा मग जसं आहे जेवढं आहे तेवढ्या ह्याच्यात राहिलं पाहिजे त्याच्यासाठी. तर तेवढं काही मी एफर्ट्स घेत नाही आहे वेट लॉससाठी सध्या तरी. पण असं वाटते की काहीतरी करावं, वेट कमी झालं पाहिजे, थोडं तरी कमी झालं पाहिजे. पण रोज म्हणते की उद्या सकाळी उठून मी व्यायाम करणार किंवा फिरायला जाणार, असं करणार तसं करणार, पण काही होत नाही आहे. जेव्हा घडेल तेव्हा मग बघू. तर जाऊ द्या, तो विषय वेगळा. तर आम्ही ना मगाशी आईस्क्रीम वगैरे खाल्लं आणि त्याच्यानंतर आमच्या जे मस्त्या सुरू झाल्या, एवढ्या मस्त्या केल्या बापरे. म्हणजे त्या <laughs> रूममध्ये आम्ही चिखल चिखल करून टाकला होता, पाणी माझ्या डोक्यामध्ये शॅम्पू काय टाकला सागरनी, सागर आणि मी आम्ही दोघं जास्तच मस्तीखोर आहो. पण म्हणजे नेहमीच काही ना काही काही ना काही एवढं म्हणजे भयानक विषय होऊन जाते तो. पण मला ना शूट करायचं लक्षात नाही राहत, कारण एवढ्या याच्यात तो ना एवढा लपून लपून काड्या करतो ना. मग मी काय केलं, त्यांनी माझ्या डोक्यात शॅम्पू टाकला, माझ्या डोक्यावर ब्लँकेट ठेवलं, ते ब्लँकेटचं सगळं माझ्या तोंडात टाकलं. आणि मग <laughs> मी काय केलं, त्याची बनेन आहे ना, ते बनेन फाडून टाकली. म्हणजे इथून असं मधातून इथून मधातून बनेन फाडून टाकली, खालची खाली आणि वरची वर. तर
मग नंतर त्यांनी काय केलं, माझी डोकं धुवायला जायची वाट बघत होता. ती माझी आंघोळ झाली होती पण त्याची आंघोळ व्हायची होती. तर मेन म्हणजे ना मी कपडे घेऊन नव्हती गेली सोबत. माझा जो रात्री एक पॅन्ट आणि टी शर्ट रात्री घालायसाठी म्हणून नेलं होतं, तर बरं झालं मी आंघोळीनंतर पुन्हा तेच कपडे घालून घेतले होते म्हणून, नाहीतर माझा हा ड्रेस पण ओला झाला असता आणि मला त्या पॅन्ट आणि टी शर्टवर वापस यावं लागलं असतं. तर कपड्यांचे आमचे वांदे होते, कारण कोणीच कपडे आणलेले नव्हते. तर यांनी <laughs> काय केलं, मी जशी डोकं धुवायला बाथरूममध्ये गेली तसं त्यांनी माठातलं थंड थंड पाणी आणलं आणि माझ्या अंगावर टाकलं आणि इकडे शावर सुरू करून दिला. पूर्ण ओलं ओलं झालं. मग मी कशाला त्याला सोडते, त्याला पण मी इकडे शावरमध्ये ओढून घेतलं आणि सगळं ओलं ओलं झालं. खूप आम्ही मगाशी मस्त्या केल्या, बापरे. आता ना असं म्हणजे थकल्यासारखं वाटत आहे आणि हसू हसू पण पोट गेलं. तर असं काही म्हणजे मोठ्यांचे लहान होऊन जातो आम्ही एका जागी आलं की. मोठा आहे, मजा आली पण खूप छान वाटलं. म्हणजे काल आम्ही गेलो सायंकाळ, हो सायंकाळपर्यंत गेलो होतो आम्ही, आणि आज सायंकाळपर्यंत म्हणजे तेवढा जो वेळ आहे तेवढा मस्त असा एन्जॉय केला आम्ही, मस्त मजा आली. आणखीन आमची राहायची इच्छा होती, पण मग आता शानूची 2 दिवसात शाळा लागते. आजचा ब्लॉगसुद्धा मी इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसं नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. त्यामुळे ना तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाते आणि सगळ्यात आधी तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळते.